वाक्यामध्ये नॉट आहे, म्हणून याच्यावरून एक नियम तयार झाला. बघा, इथे नॉट आलं, इथे नॉट नव्हतं, इथे नॉट आहे, इथे नॉट नाहीये. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात घ्यायची, वाक्य जर म्हणा, वाक्य जर होकारार्थी क्वेश्चन टॅग नकारार्थी असतो आणि वाक्य जर नकारार्थी असेल क्वेश्चन टॅग होकारार्थी असतो. मग आता आपल्याला अफर्मेटिव्ह, सुरुवातीला अफर्मेटिव्ह वाक्याचा क्वेश्चन टॅग करायचा आहे, म्हणजे होकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग. त्याच्यामध्ये महत्वाची बाब अशी आहे की जी काही सहाय्यकारी क्रियापद आलेली असतात त्या सहाय्यकारी क्रियापदांचं नकारार्थी संक्षिप्त रूप तयार करावं लागतं आपल्याला. महत्वाचं, नकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग होकारार्थी खूप सोपं आहे, नॉट काढून टाकायचं आणि ते लिहून टाकायचं, बाकी सहाय्यकारी क्रियापद आलेले असतात. परंतु ह्याचं अवघड आहे. कसं अवघड आहे? एकच गोष्ट करायची की आपल्याला सहाय्यकारी क्रियापद आहे, तुमचे जेवढे हेल्पिंग वर्ब्स आहेत वाक्यात आलेले, त्याचं नकारार्थी संक्षिप्त रूप तयार करावं लागतं. नियम खूप छोटा आहे. For example, am is are आलं वाक्यात तर त्याचं निगेटिव्ह काय होईल? Am not, are not. परंतु याचं नकारार्थी संक्षिप्त रूप काय दोघांचं पण? एम not आणि आर नॉटचं आरंट, is नॉटचं isn't. Next, was were, was not, were not. नकारार्थी संक्षिप्त रूप वॉजंट, वेरंट. कसं तयार केलं तुम्हाला सांगितलं, पूर्ण लिहायचं, इथं N apostrophe T, wasn't. Next, have, has, had, have, have not, had not, has not, hasn't, haven't, hadn't. Next, will किंवा शल. इथे मात्र नियम थोडासा बदललाय. बरेच जण विलंट करतात, शलंट करतात, चुकेल. इथे काय will not, will नॉटचं नकारार्थी संक्षिप्त रूप ओंट होतं, ओंट. आणि शल नॉटचं नकारार्थी संक्षिप्त रूप काय होतं? शँट. कळालं आता? आणि नेक्स्ट आहे do, does आणि डीड. जेव्हा वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलेली नसतात तेव्हा वाक्यामध्ये वर्तमान काळ असेल तर आपण डू किंवा डज घेतो आणि भूतकाळ असेल तर डीड घेतो. मग त्यांचं do not, does not आणि डीड नॉटचं नकारार्थी संक्षिप्त रूप काय? Don't, doesn't आणि डिडंट किंवा did not. बाकी आणखी आणखी बरेच आहेत. काय वुडचं वुडंट, त्याच्यानंतर काय शुडचं शुडंट, मस्टचं मस्टंट. कळालं? कॅनचं कांट. मस्टंटची स्पेलिंग काय? MUSTEN'T, mustn't. कॅनचं कुडंट. कळालं? असे तुम्हाला संक्षिप्त रूप, नकारार्थी संक्षिप्त रूप जमले रे जमले की तुम्हाला होकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग नकारार्थी होतो हे वाक्य लगेच जमतात. आणि दुसरं तर फार सोपं आहे नकारार्थी वाक्याचं, is not, तर आपल्याला इथलं नॉट करून is he, संपला विषय. आणि शेवटी कॉमा द्या. पण नियम लक्षात ठेवा, संक्षिप्त रूप करताना वाक्य एकदा पुन्हा लिहावं लागतं, कॉमा देऊन त्याचं मग आपल्याला संक्षिप्त रूप करावं लागतं. Got it? चलो, राईट.